नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय विज्ञान यातील तेरावा पाठ रासायनिक बदल व रासायनिक बंध या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु हा स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी या पाठामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न आलेले आहेत, ते आपण सुरुवातीला घेतलेले आहेत आणि त्यानंतर स्वाध्यायाला सुरुवात केलेली आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर चला तर मग पाहूया पाठात आलेले प्रश्न व त्यांची उत्तरे. यामध्ये थोडे आठवा या शीर्षकाखाली प्रश्न आहे, बदलांचे वर्गीकरण करण्याच्या विविध पद्धती कोणत्या? उत्तर आहे, बदलांच्या विविध पद्धती भौतिक बदल आणि रासायनिक बदल या आहेत. दुसरा प्रश्न, भौतिक बदल व रासायनिक बदल यांच्यात फरक काय? उत्तर आहे, भौतिक बदलात मूळ पदार्थाचे संघटन बदलत नाही व नवीन पदार्थ तयार होत नाही. रासायनिक बदलात मूळ पदार्थाचे संघटन बदलते व वेगळ्या गुणधर्माचा नवीन पदार्थ तयार होतो. तिसरा प्रश्न, पुढे दिलेल्या बदलांचे भौतिक बदल व रासायनिक बदल असे वर्गीकरण करा. आता या ठिकाणी काही बदल दिलेले आहेत, तर आपल्याला यांचं वर्गीकरण करायचं आहे. तर यातील भौतिक बदल पाहूया. बर्फ वितळणे, पाणी उकळणे, पाण्यात मीठ विरघळणे हे आहेत भौतिक बदल. तर रासायनिक बदल, कैरीचा आंबा होणे, हिरवे केळे पिवळे होणे, फळ पिकल्यावर सुगंध येणे, बटाटा चिरून ठेवल्यावर काळा पडणे, फुगवलेला फुगा फट्ट दिशी फुटणे, फटाका पेटवल्यावर आवाज होणे, खाद्यपदार्थ खराब झाल्यावर आंबूस वास येणे हे आहेत रासायनिक बदल. त्यानंतरचा प्रश्न आहे, कार्बन डायऑक्साईड अधिक कॅल्शियम हायड्रॉक्साईड अभिक्रिया कॅल्शियम कार्बोनेट अधिक पाणी वरील शाब्दिक समीकरणासाठी रासायनिक समीकरण लिहा. तर रासायनिक समीकरण आहे C O two plus C A O H two अभिक्रिया C A C O three अधिक एच टू ओ. तर अशा प्रकारचं हे रासायनिक समीकरण आपल्याला सांगता येईल. कॅल्शियम कार्बोनेट अधिक हायड्रोक्लोरिक आम्ल अभिक्रिया कॅल्शियम क्लोराईड अधिक कार्बन डायऑक्साईड अधिक पाणी वरील अभिक्रियेसाठी रासायनिक समीकरण असंतुलित लिहा. तर याचं रासायनिक समीकरण आहे C A C O three अधिक एच सी एल अभिक्रिया C A C L two अधिक सी ओ टू अधिक एच टू ओ. त्यानंतरचा प्रश्न आहे, दुष्फेन भाणी सुफेन करताना मॅग्नेशियमच्या क्षारामध्ये होणाऱ्या रासायनिक बदलांसाठी शाब्दिक व रासायनिक समीकरण लिहा. तर शाब्दिक उदाहरण पाहूया. मॅग्नेशियम क्लोराईड अधिक सोडियम कार्बोनेट अभिक्रिया मॅग्नेशियम कार्बोनेट अधिक सोडियम क्लोराईड. रासायनिक समीकरण M G C L two अधिक N A two C O three अभिक्रिया M G C O three अधिक एन ए सी एल.
एच सी एल ह्या रेणूच्या एच व सी एल ह्या घटक अणूमध्ये एक सहसंयुज बंध असतो. या माहितीचा वापर करून एच व सी एल अणूंपासून एच सी एल रेणूची निर्मिती कशी होते ते इलेक्ट्रॉन संरूपणाच्या रेखाटनाने दाखवा. तर या ठिकाणी ते आपण वहीवरती काढून दाखवलेलं आहे, ते एकदा निरीक्षण करून घ्या. याचं सविस्तर उत्तर आपण स्वाध्यायाच्या प्रश्नांमध्ये देखील बघणार आहोत. तर आतापर्यंत आपण पाठात आलेले प्रश्न पाहिलेले आहेत. तर आता स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामध्ये पहिला प्रश्न आहे, कंसात दिलेल्या पदांपैकी योग्य पद रिकाम्या जागी भरून वाक्य पूर्ण करा. आता या ठिकाणी आपल्याला काही पर्याय दिलेले आहेत, तर तर योग्य ठिकाणी योग्य पर्याय लिहायचा आहे. तर यामध्ये अ रासायनिक अभिक्रियेचे समीकरण लिहिताना अभिक्रियाकारके व उत्पादिते यांच्यामध्ये रिक्त स्थान काढतात. तर काय काढतात? बाण काढतात. आ लोखंडाचे गंजणे हा रिक्त स्थान होणारा रासायनिक बदल आहे. तर हा सावकाश होणारा बदल आहे. रिकाम्या जागी शब्द काय येईल? सावकाश. ई ई अन्न खराब होणे हा रासायनिक बदल आहे, हे त्यात विशिष्ट रिक्त स्थान निर्माण होतो त्यावरून ओळखता येते. तर रिकाम्या जागी शब्द येईल वास. ई परीक्षा नळीतील कॅल्शियम हायड्रॉक्साईडच्या रंगहीन द्रावणात फुंकनळीने फुंकत राहिल्यास काही वेळाने द्रावण रिक्त स्थान होते. तर ते द्रावण कसे होते? दुधाळ होते. उ लिंबू रसात थोडे खाण्याच्या सोड्याचे चूर्ण टाकल्यास थोड्या वेळाने पांढरे कण दिसेनासे होतात, म्हणजेच हा रिक्त स्थान बदल आहे. तर हा कोणता बदल आहे? रासायनिक बदल आहे. उ श्वसन क्रियेमध्ये ऑक्सिजन हा एक रिक्त स्थान आहे. रिकाम्या जागी शब्द येईल अभिकारक. ए सोडियम क्लोराईड हे रिक्तस्थान संयुग आहे, तर हायड्रोजन क्लोराईड हे रिक्तस्थान संयुग आहे. तर सो रिकाम्या जागी शब्द येईल आयनिक आणि सहसंयुज. ए हायड्रोजनच्या रेणूमध्ये प्रत्येक हायड्रोजनचे इलेक्ट्रॉन रिक्त स्थान पूर्ण असते. तर रिकाम्या जागी योग्य शब्द येईल द्विक. ओ क्लोरीनच्या दोन अणूंमध्ये इलेक्ट्रॉनचे रिक्तस्थान होऊन सी एल टू हा रेणू तयार होतो. तर रिकाम्या जागी योग्य शब्द येईल संधान. दुसरा प्रश्न आहे, शाब्दिक समीकरण लिहून स्पष्ट करा. त्यामध्ये अ श्वसन हा एक रासायनिक बदल आहे. उत्तर आहे, श्वसन ही जैविक प्रक्रिया आहे. या क्रियेत श्वासावाटे हवा आत घेतली जाते. श्वासावाटे घेतलेल्या हवेतील ऑक्सिजनची पेशींमधील ग्लुकोज बरोबर अभिक्रिया होऊन कार्बन डायऑक्साईड व पाण्याची वाफ बाहेर पडते. मात्र कार्बन डायऑक्साईड व पाण्याच्या वाफेपासून ग्लुकोज व ऑक्सिजन परत मिळत नाही. म्हणून श्वसन हा एक रासायनिक बदल आहे. तर याचं शाब्दिक उदाहरण कसं आहे? ग्लुकोज अधिक ऑक्सिजन अभिक्रिया कशाबरोबर होते? श्वसनाबरोबर कार्बन डायऑक्साईड अधिक पाणी. आ धुण्याच्या सोड्याचे द्रावण मिसळल्याने दुष्फेन पाणी सुफेन होते. उत्तर पाहूया. दुष्फेन पाणी चवीला मचूळ लागते व त्यात साबणाचा फेस होत नाही. याचे कारण दुष्फेन पाण्यात कॅल्शियम व मॅग्नेशियमचे क्लोराईड व सल्फेट हे क्षार विरघळलेले असतात. हे दुष्फेन पाणी सुफेन करण्यासाठी त्यात धुण्याच्या सोड्याचे द्रावण घालतात. त्यामुळे रासायनिक अभिक्रिया होऊन कॅल्शियम व मॅग्नेशियमच्या अद्रावणीय कार्बोनेट क्षारांचा अवक्षेप तयार होऊन तो बाहेर पडतो. पाण्यातील विरघळलेले कॅल्शियम व मॅग्नेशियमचे क्षार कार्बोनेट क्षारांच्या अवक्षेपाच्या रूपात बाहेर पडल्याने पाणी सुफेन होते. तर याचं शाब्दिक समीकरण पाहूया. कॅल्शियम क्लोराईड अधिक सोडियम कार्बोनेट अभिक्रिया कशाबरोबर होते? कॅल्शियम कार्बोनेट अधिक सोडियम क्लोराईड. आता या ठिकाणी तुम्हाला अभिक्रिया कारके आणि उत्पादिते कोणकोणती आहेत ते लक्षात यायला पाहिजे. ई विरल हायड्रोक्लोरिक आम्लामध्ये टाकल्यावर चुनखडी चूर्ण दिसेनासे होते. याचं उत्तर, विरल हायड्रोक्लोरिक आम्लामध्ये चुनखडी पूड टाकल्यावर रासायनिक अभिक्रिया होते. या द्रावणीय कॅल्शियम क्लोराईड, पाणी व कार्बन डायऑक्साईड म्हणजे सी ओ टू वायू तयार होतात. अशा रीतीने चुनखडी पूड विरघळते व ती दिसेनाशी होते. याचं शाब्दिक समीकरण पाहूया. कॅल्शियम कार्बोनेट अधिक हायड्रोक्लोरिक आम्ल अभिक्रिया होऊन उत्पादिते काय तयार होतात? कॅल्शियम क्लोराईड अधिक कार्बन डायऑक्साईड अधिक पाणी. ई खाण्याच्या सोड्याच्या चूर्णावर लिंबू रस टाकल्यावर बुडबुडे दिसतात. याचं उत्तर, खाण्याच्या सोड्याच्या चूर्णावर लिंबू रस टाकल्यावर रासायनिक अभिक्रिया होते. यात लिंबू रसामधील सायट्रिक आम्लाची खाण्याच्या सोड्यामधील सोडियम बायकार्बोनेट या रासायनिक घटकाबरोबर अभिक्रिया होऊन कार्बन डायऑक्साईड वायू बुडबुड्याच्या स्वरूपात तयार होताना दिसतो. तर याचं शाब्दिक समीकरण कसं लिहिता येईल? सायट्रिक आम्ल अधिक सोडियम कार्बोनेट आम्ल म्हणजेच लिंबू रस अधिक आम्लारी म्हणजेच खाण्याचा सोडा अभिक्रिया कार्बन डायऑक्साईड अधिक sodium citrate C O two अधिक क्षार. आता तिसरा प्रश्न पाहूया, जोड्या जुळवा. यामध्ये अ गट आणि ब गट दिलेला आहे, तर ब गटामध्ये आपण डायरेक्ट उत्तरे दिलेली आहेत. अ प्रकाश संश्लेषण याची योग्य जोडी आहे तीन रासायनिक बदल. आ पाणी याची योग्य जोडी आहे चार सहसंयुज बंध. ई सोडियम क्लोराईड याची योग्य जोडी आहे पाच आयनिक संयोग. ई पाण्यात मीठ विरघळणे याची योग्य जोडी आहे सहा भौतिक बदल. उ कार्बन याची योग्य जोडी आहे दोन ज्वलन प्रक्रियेतील अभिक्रियाकारक. उ फ्लोरीन याची योग्य जोडी आहे सात ऋणायन बनण्याची प्रवृत्ती. ए मॅग्नेशियम याची योग्य जोडी आहे एक इलेक्ट्रॉन गमावण्याची प्रवृत्ती.
चौथा प्रश्न आहे, घटक अणूंपासून पुढील संयुगाची निर्मिती कशी होते ते इलेक्ट्रॉन स्वरूपणाच्या रेखाटनाने दर्शवा. तर यामध्ये पहिलं आहे अ सोडियम क्लोराईड. तर त्याची इलेक्ट्रॉन स्वरूपण आपण या ठिकाणी दिलेलं आहे. तर सविस्तर उत्तर पाहूया. या ठिकाणी आपल्याला हे सविस्तर उत्तर लिहिण्यासाठी दिलेलं नाही, परंतु तुमच्या माहितीसाठी मी हे या ठिकाणी दिलेलं आहे. जर तुम्हाला सविस्तर उत्तर विचारलं तर तुम्ही ते लिहू शकता किंवा तुम्हाला सहज मिळू शकेल या दृष्टिकोनातून हे उत्तर दिलेलं आहे. एक, सोडियमचा अणुअंक अकरा आहे व सोडियमचे इलेक्ट्रॉन स्वरूपन दोन आठ एक आहे. सोडियम अणू एम कवचात एक इलेक्ट्रॉन गमावतो व एल या कवचाने स्थिर अष्टक होते. सोडियमच्या केंद्रकात प्रोटॉन्सची संख्या अकरा असते, मात्र एक इलेक्ट्रॉन गमावल्यामुळे इलेक्ट्रॉनची संख्या दहा होते. परिणामी एक धनप्रभार अधिक होऊन सोडियम धनप्रभारित आयन म्हणजेच कॅटायन तयार होतो. क्लोरीनच्या अणूला अष्टक स्थिती प्राप्त करण्याकरिता एक इलेक्ट्रॉनची गरज असते. जेव्हा क्लोरीनचा अणू एक इलेक्ट्रॉन स्वीकारतो तेव्हा क्लोरीनचे अष्टक पूर्ण होते व क्लोरीनच्या के, एल आणि एम या कवचांमध्ये मिळून इलेक्ट्रॉनची संख्या एकूण अठरा होते, परंतु केंद्रकामधील प्रोटॉनची संख्या मात्र सतरा एवढीच राहते. यामुळे क्लोरीन अणूचे क्लोराईड ऋणप्रभारित आयनाची निर्मिती होते. त्यानंतर आहे आ पोटॅशियम फ्लोराईड. तर याचं सविस्तर उत्तर पाहूया. एक, पोटॅशियमचा अणुअंक एकोणीस आहे व पोटॅशियम के अणूमध्ये बाह्यतम कवचात एक इलेक्ट्रॉन असतो. पोटॅशियम अणू एन कवचातील एक इलेक्ट्रॉन गमावतो. पोटॅशियमच्या केंद्रकात प्रोटॉन्सची संख्या एकोणीस असते, मात्र एक इलेक्ट्रॉन गमावल्यामुळे इलेक्ट्रॉनची संख्या अठरा होते. परिणामी एक धनप्रभार अधिक होऊन पोटॅशियमचा धनप्रभारित आयन म्हणजेच कॅटायन तयार होतो. फ्लोरीनच्या अणूत बाह्यतम कवचात सात इलेक्ट्रॉन असतात व अष्टक स्थिती प्राप्त करण्यासाठी एका इलेक्ट्रॉनची गरज असते. जेव्हा फ्लोरीनचा अणू एक इलेक्ट्रॉन स्वीकारतो तेव्हा फ्लोरीनचे अष्टक पूर्ण होते व फ्लोरीनचे के, एल या कवचांमध्ये मिळून इलेक्ट्रॉनची संख्या एकूण दहा होते, पण केंद्रकामधील प्रोटॉन्सची संख्या मात्र नऊ एवढीच राहते. यामुळे फ्लोरीन अणूचे फ्लोराईड ऋणप्रभारित आयनाची निर्मिती करतात. त्यानंतर आहे ई पाणी. तर याचे इलेक्ट्रॉन स्वरूपण आपण वरील चित्रात दिलेलं आहे. सविस्तर उत्तर पाहूया. हायड्रोजनचा अणुअंक एक आहे आणि इलेक्ट्रॉन स्वरूपण एक आहे. ऑक्सिजनचा अणुअंक आठ आहे आणि इलेक्ट्रॉन स्वरूपण दोन सहा आहे. ऑक्सिजन अणूच्या बाह्यतम कवचात सहा इलेक्ट्रॉन असतात व अष्टक स्थिती प्राप्त करण्यासाठी दोन इलेक्ट्रॉनची गरज असते. एच टू ओ रेणूमध्ये ऑक्सिजन अणू दोन सहसंयुज बंध करून आपले इलेक्ट्रॉन अष्टक पूर्ण करतो. ऑक्सिजनचा एक अणू हे दोन सहसंयुज बंध दोन हायड्रोजन अणूंबरोबर दोन हायड्रोजन अणूंबरोबर प्रत्येकी एक याप्रमाणे करतो. यामुळे दोन्ही हायड्रोजन अणूंचे इलेक्ट्रॉन द्विक स्वतंत्रपणे पूर्ण होते.
ई हायड्रोजन क्लोराईड. या ठिकाणी चित्रामध्ये हे स्वरूपन दिलेलं आहे. हायड्रोजनचा अणुअंक एक आहे व इलेक्ट्रॉन स्वरूपन एक आहे, म्हणजे याचे द्विक पूर्ण होण्याकरिता एका इलेक्ट्रॉनची गरज असते. क्लोरीनचे इलेक्ट्रॉन स्वरूपन दोन आठ सात आहे. क्लोरीनच्या अणुला बाह्यतम कवचात सात इलेक्ट्रॉन असतात व अष्टक स्थिती प्राप्त करण्यासाठी एका इलेक्ट्रॉनची गरज असते. हायड्रोजनचा एक अणू व क्लोरीनचा एक अणू एकमेकांबरोबर आपापले संयुजा इलेक्ट्रॉन संधान करतात. यामुळे हायड्रोजनचे द्विक व क्लोरीनचे अष्टक पूर्ण होते व दोन संयुजा इलेक्ट्रॉनांच्या संधानाने त्यांच्यामध्ये सहसंयुज बंध तयार होतो. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सांगता येईल. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ देखील चॅनलवरती अवेलेबल आहेत. ते तुम्ही नक्की चेक करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.